नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पन्नास सोपे सुविचार. बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्यापूर्वीच विचार केलेला बरा. कधीच न करण्यापेक्षा उशिरा का होईना केलेले बरे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. संकटे पाहून जो घाबरत नाही तोच खरा माणूस होय. सौंदर्य हे वस्तूत नसून पाहणाऱ्याच्या दृष्टीत असते. शरीराला जसा व्यायाम तसे मनाला वाचन. विजय हा मागून मिळत नसतो, तो धैर्याने झगडून मिळवावा लागतो. वचन देताना विलंब करा, पण पाळताना घाई करा. नम्रता हा ज्ञानाचा आरंभ आहे. विचाराच्या युद्धात पुस्तक हेच शस्त्र आहे. पुस्तक म्हणजे खिशातील बाग. प्रार्थना म्हणजे माणुसकीची हाक. आईच्या डोळ्यातील रागाच्या पाठीमागे वात्सल्याचे सागर उचंबळत असतात. आशा ही निराशेची छोटी बहीण आहे. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो. रिकामे मन कुविचाराचे धन. विचाराची संपत्ती ही माणसाच्या जीवनातील कामधेनू आहे. विजय हाच शौर्याचा अलंकार आहे. विद्या विनयेन शोभते. मनुष्य हा मरेपर्यंत विद्यार्थी असतो. गरज ही शोधाची जननी आहे.
देवभक्तीहून देशभक्ती श्रेष्ठ आहे. खराब अक्षर हे अर्धवट शिक्षणाचे लक्षण आहे. सेवा जग फुलविते, पण प्रीती मन फुलविते. जो कर्तव्याला जागतो तो कौतुकास प्राप्त होतो. माणुसकी हेच सर्व जगाचे सार आहे. जो आईची पूजा करतो, जग त्याची पूजा करते. संघर्षाशिवाय कधीच काही नवे निर्माण झाले नाही. इच्छा असेल तर मार्ग सुचतो. नम्रता हा माणसाचा खरा दागिना आहे. शिक्षण म्हणजे समाज सुधारणा होय. मनुष्य हाच आपल्या भाग्याचा शिल्पकार असतो. जीवन ही एक समरभूमी आहे. येथे लहान मोठ्या जखमा होणारच. पुस्तके ही तारुण्यात मार्गदर्शन करतात, तर म्हातारपणात मनोरंजन करतात. जीवन हे सुखाने भरलेला प्याला नसून कर्तव्याने भरलेले माप आहे. जीवन हे हास्य आणि अश्रू यांचा सुरेख संगम आहे. गेलेल्या संधीबद्दल रडत बसण्यापेक्षा येणाऱ्या संधीचे स्वागत करा. यशाचे शिखर गाठण्यासाठी काही वेळा अपयशाच्या पायऱ्या चढाव्या लागतात. मौन हा रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय आहे. माणूस म्हणजे गुण आणि दोष यांचे मिश्रण आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ते जगास उद्धारी. आवडीचे काम मिळाले नाही तर मिळेल ते काम आवडीने करावे. त्याग हा जीवन मंदिराचा कळस आहे.
घाम गाळल्याशिवाय दामाची खरी किंमत कळत नाही. सर्वात मोठे पाप म्हणजे अन्यायाशी तडजोड. व्यायाम ही दीर्घायुष्याची गुरुकिल्ली आहे. चित्र ही हाताची कृती आहे, तर चरित्र ही मनाची कृती आहे. विचार थकले की विकार भडकतात. संधीची वाट पाहू नका, ती स्वतःच शोधा आणि कामी लावा. विजय त्याचाच होतो की जो जिंकण्यासाठी साहस करतो. व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.